पटत नाही, तुला आवडत नाही, नक्की काय चाललंय?
आवडतंय मला.
तुला आवडतंय पण नवरीला तर आवडलं पाहिजे ना.
अरे नवरीला काहीच नाही आवडत आहे.
का बरं नाही आवडत?
नवरीसारखं कोणीच नाही. दिदा तू हा कलर आवडला का माझ्या हातात आहे तो?
हो, छान आहे, मस्त आहे ना.
घ्यायचा का मग?
तुला घेऊ आपण.
नाही, तुला
आवडला? तुला घेऊ आपण.
कोणा
नाही, तुला तुला तुला.
सईचं लग्न आहे ना का?
लग्न कोणाचं आहे?
सईचं आहे.
सईलाच बघतोय आपण.
सईचं लग्न आहे का?
सईसाठी चांगलं.
कोणाचं लग्न आहे?
सईसाठी.
दिदा तुझे.
नाही ग,
मग तू चॉईस करायला थोडं मदत कर ना तिला.
साडी घाल, साडी घाल.
ती नाही, ती वाली.
कोणती?
ती ती दुसरी तिकडे.
ही का?
नाही नाही, ती ती ती
ही आवडली का ही?
ती खालची, ती ती जा पकड. नाही का, ती तिकडची.
ही का?
हो, नेसून दाखव मला कशी वाटते अशी थोडी अंगावर, थोडी थोडी थोडी.
वा वा, छान दिसते, छान दिसते.
छान दिसते ना, मस्त.
आवडे, डन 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 करायचं. नवरी तिचंच लग्न करून टाकू आपण.
हा?
मला
असे इकडे, असे मी टाकून देते इकडे.
मला नाही करायला सांगताय.
इकडे ना, मी टाकून देते. नाही.
नका नका, नको नको, साडी खराब होईल, जाऊ दे.
असं राहू दे.
हे सई, हळूहळू पाय. आवडली का तुला? मग घ्यायची का? नक्की का? त्या दिदू आज तुला पसंत बी होत नाही लवकर कपडे.
नाही, तू तर मी ट्रायल पाहिलं का? तू घेतला?
काय कसं आहे सई?
तू माऊली, तुला काय सांगितलं होतं?
काय शर्ट आहे. साड्या चॉईस करायच्या, जर घागरा आवडला नाही तर मग मी तेच करते नाही बघ. साड्या चॉईस चालू आहे ना.
Good job.
हम्म.
कुटाप कुटाप. ही आवडली, ही आवडली का खालची आवडली सांग ना.
ही मस्त आहे.
ही घ्यायची?
हो, तुला आवडली का?
हा.
एकदा सांग बरं कशी आहे?
मस्त.
नाहीच आहे ना.
Nice nice nice.
होते ना?
हा.
हं?
ना.
नवरीला साड्या पटत नाही, तुला आवडत नाही, नक्की काय चाललंय?
आवडतंय मला.
तुला आवडतंय पण नवरीला तर आवडलं पाहिजे ना.
अरे नवरीला काहीच नाही आवडत आहे.
का बरं नाही आवडत?
नवरीसारखं कोणीच नाहीये.
काय
नवरीसारखं कोणीच नाही असं.
असं काय खरं नाही भाऊ तुम्हाला.
अशी दुकान तू तर कुठंच नाही पहिली आहे.
तू तर नवली झाली, दुसरं नाशिक फिरवशील. हा.
हा? नाही का, बाबा काय म्हणताय?
मी मम्मी कडनं घेईल.
ए, तुझ्या मापाची साडी घ्यायची ना आपल्याला. तुला तू
नाही, मला घागराच घ्यायचा.
दिदू, तुझ्या लग्नात तू काय घेणार होती? तू सांगितलं होतं ना मला, एक वर्षापूर्वी सांगितलं ना, काय घ्यायचं होतं तुला? नऊ
मला काय घ्यायचंय?
तुला नऊवार साडी पाहिजे होती ना ग?
एक वर्षापासून तयारी बरं का तिची मामी, एक वर्षापासून तयारी आहे तिची.
नऊवार साडी, नऊवार.
का ग,
ताई, काय घ्यायचंय ग? का ग सई, काय घ्यायचंय?
काय घ्यायचं?
मला झोपड घ्यायचंय, झोपड.
अ? काय घ्यायचं? काय?
झोपड घ्यायचंय, झोपड.
ए येडे, काय येडी ग?
धोतर घ्यायचंय मला.
धोतर? धोतर कुठून घेईल बाई?
नाही नाही,
खरं नाही भाऊ.
धोतर नाही घ्यायचे मला. पण कशी वाटते, काय वाटते?
तू सांग, तू सांग दिदू, तू चॉईस करायला मदत कर,
तिथे तिथे
चॉईस करायला लागतो.
तू आली ना चॉईस करायला? मग तुला सांगितलं,
नाही नाही.
मदत कर ना तिला चॉईस करायला.
सांग ना.
अरे बाबा, पडू नको रे, उठ उठ उठ, नुसती मस्ती करू नको रिकामी.
खाली करते जाऊ नको.
चल त्या पाहिजे दिदू, आता दिसते पाय कशी छान दिसते, सांग.
मी कोण आहे? तू ये.
दिदू आपतो.
काय काय म्हणताय?
ठेवून घेणार आहे.
नाही नाही म्हणा, आम्हाला लग्नाला जायचंय म्हणा, असं नका करू म्हणा.
लग्न करायचंय म्हणा तिचं. सांग गं.
आम्हाला लग्नाला जायचं, असं नका करू.
लग्न करायचंय म्हणा. अगं, आम्हाला लग्न करायचंय ताई.
आम्हाला त्यांचं लग्न करायचंय.
लग्न करून घेऊ द्या म्हणा.
लग्न करून घेऊ द्या, मग आम्ही पाठवू इकडं.
आत्याचा वैताग नाही आला.
मग आम्ही इकडं पाठवू.
मग आम्ही इकडे
हा पॅटर्न छान आहे,
लग्न करून.
चांगला वाटतोय बरं का ना?
हा हा, बसला पण सॉफ्ट आहे.
थांबा, मी करते व्हिडिओ.